महाराष्ट्राचा लाडका चतुर्थ हिंदी केसरी मोठ्या सोन्या. तर नक्कीच ह्या नंदीबद्दल बोलावं तेवढं कमी. सुरुवातच करतोय आपण मोठ्या सोन्यापासून. पाठीवरती बघू शकता जय श्रीराम लिहिलेलं आहे. पंकज भाई का बोलतेस?
काय नाही, आज लय खुश आहे मी.
तर मित्रांनो आता आपण फायनल पोहोचलेला अड्ड्यामध्ये आणि बैल कव्हर करणार आहेत. आणि माझ्या मागेच बघू शकता तुम्ही महाराष्ट्राचा लाडका चतुर्थ हिंदी केसरी मोठ्या सोन्या. तर नक्कीच ह्या नंदीबद्दल बोलावं तेवढं कमी. सुरुवातच करतोय आपण मोठ्या सोन्यापासून. पाठीवरती बघू शकता जय श्रीराम लिहिलेलं आहे. नक्कीच येत्या बावीस तारखेला आपला श्रीरामांची प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा झाली. तसंच कोरलं आहे त्याच्या पाठीवरती. आणि मागच्या साईडला बघू शकता आता आज प्रजासत्ताक दिनानिमित्त पाठीवरती आपला भारताचा झेंडा देखील कोरलेला आहे. नक्कीच की किती सुंदर दिसतोय बघा. आणि नक्कीच जयेश दादा आणि त्यांचे संपूर्ण सवंगडे आलेले आहेत, आपले मित्रपरिवार, युट्यूबर्स लोक आणि खूप सारे लोक आहेत. या साईडला बघू शकता सगळेजण आलेले आहेत. तर चला आता आपण बोलूया त्यांच्याशी पण. बघ किती सारे लोक आहेत, आपले भाऊ पण आलेले आहेत. दादा नमस्कार,
नमस्कार.
नमस्कार.
काय बोलताय, कसं काय आजचं नियोजन
नियोजन टॉपचं आहे.
आणि काय बोलताय, कोणता नंदी आवडतो आपल्याला?
सोन्या,
सोन्या.
सोन्या. म्हणजे का सोन्याला बघायसाठीच इथे आले का?
हो,
आणि आज सोन्याची शर्यत देखील आहे, काय कसं वाटतंय?
खूप एक्साइटमेंट आहे.
नक्कीच खूप दिवसानंतर आज सोन्या आपल्याला मैदानावरती उतरताना दिसतो शर्यतीमध्ये, काय सांगाल आज?
खूप मजा येणार आहे बघायला आज.
नक्कीच खूप सारे मजा येणार आहे.
आणि लुसरण्याच्या अड्ड्यामध्ये फक्त फेरा दिला होता.
हां,
आज अं, शर्यती जमले, शर्यत बघायला मजा येईल इथे खूप.
तर नक्कीच दादा आज खूप साऱ्या शर्यती जमून आलेल्या आहेत आणि नक्कीच ह्या गावातले गा गावकऱ्यांनी मेहनत देखील तेवढी घेतली. काय सांगाल, फाटी कशी वाटली तुम्हाला?
फाटी एक नंबर आहे. जाऊन आलो पहिला तिथून, मग सोन्याला बघायला आलो.
नक्कीच मित्रांनो बघू शकता हे संपूर्ण मित्रपरिवार आज सोन्याला बघायला येतं. भाऊला आपण नेहमी बघत असतो सोन्याच्या बरोबर. भाऊ काय सांगशील आज सोन्याची तयारी वगैरे कशी वाटली तुला?
आज जरा तयारी मस्त चांगली केली आज जरा. नक्कीच तुम्हाला पण जरा मजा येईल शर्यत बघायला आज.
मजा येईल का शर्यत बघायला? नक्कीच नक्कीच
आज प्रे प्रेक्षकांची मना जिंकेल आज सगळ्यांची.
नक्कीच. आज बघतो जिथे जिथे सोने असते तिथे पब्लिक पण जास्त बघायला भेटते.
नक्कीच.
काय सांगशील?
पब्लिक तर असते सगळीकडे, पण आता पण आहे तशी पब्लिक
हम्म.
अड्ड्यामध्ये जेवढी जरी दिसली तेवढीच बोलवते का सोन्या कुठे आहे,
अड्ड्यामध्ये.
नक्कीच आज सोन्याला विचारतायत कुठे आहे सोन्या, कुठे आहे सोन्या.
सोन्या कुठे आहे, कुठे आहे, कुठे आहे.
प्रेक्षकांना आज तुझा वाट म्हणजे वाट बघायला लागली का सोन्या कधी येणार.
हा वाट बघायला नक्कीच मित्रांनो. आणि आता सोन्या आलेला आहे अड्ड्यामध्ये आणि आताच थोड्या पूर्वीच आलेला आहे ना, किती सारे लोक आलेले आहेत बघा.
तर मित्रांनो समोरच्या साईडला बघू शकता फायर देखील आलेला आहे, एक आदात वासरू आहे आणि नक्कीच पल देखील चांगला आहे. आणि पन्नास पन्नास दावणीचं नाव मोठं करणारा म्हणजे आत्ताच बघू शकता जो टॉपच्या शर्यतील शर्यती मारायचा दम ठेवतो असा बावऱ्या पन्नास पन्नास. आणि त्याच्याच बाजूला बघू शकता या साईडला बांधलेला आहे भुंगा, एक डिफरंट नाव वाटतं पण नक्कीच पल देखील त्याचा चांगला आहे. बघूया आज बावऱ्यासोबत पलतो की कोणासोबत. आणि बावऱ्या बघा आज नक्कीच मैदानात आले तर अग्रेसिव्ह असणारच. अतिशय देखण्या रूपाचा नंदी मित्रांनो, जेवढं बघावं तेवढं कमी. सोन्या पन्नास पन्नास तुमच्या समोर आहे. नक्कीच चतुर्थ हिंद केसरी मोठा सोन्या आज आपल्याला बघायला भेटतोय देसाई या अड्ड्यावरती आणि नक्कीच शर्यतीसाठी सज्ज आहे. आज जमवलेली शर्यती आणि जेव्हा जेव्हा फोनचा कॅमेरा चालू होतो सोन्याची नजर आपल्याला नेहमी कॅमेऱ्याकडे बघायला भेटतं. आणि बघा आज एकदम फिट दिसतोय, नक्कीच आजच्या शर्यतीसाठी सज्ज आहे सोन्या पन्नास पन्नास. आणि नक्कीच जेव्हा जेव्हा सोन्या समोर असतो बघण्यासाठी खूप सारी लोक येतात. समोरच्या साईडला बघू शकता किती जण आहेत आणि नक्कीच सगळेजण फोटो काढून घेतात, ह्या सुवर्ण क्षण टिपण्याचा प्रयत्न करतात. नक्कीच मित्रांनो महेश पण बघू शकता सगळ्यांना शूट करून घेत आहे. नक्कीच चतुर्थ हिंदी केसरी मोठा सोन्या बघा कसा कॅमेराकडे बघतोय आणि लोकांची लोकांची गर्दी झाली सोन्याला बघण्यासाठी, फोटो देखील काढतायत. आपला भाऊ पण आले, भाई बघतो वाटतं चॅनल आपला.
हो मा बघता फॅन आहो.
का नाव नाव का तुझा?
कार्तिक.
कुठे आलेस?
पडल्या साईच्या.
पैसे नाच का? मग कुठला बैल पडतो तुला?
हा सोन्या.
सोन्या का? मग आज फोटो करशील ना सोन्याजवळ?
मा.
शंभर टक्के. तर बघा भाई अजून दोघं जण आले. भाई नाव का तुझा?
माझं जय.
भाई तुझा?
करण.
कुठे आले तुम्ही?
मी बाणेरचे आलो.
मानेरच्या का? कुठला सोन्याला?
सोन्याचा जाम मोठा फॅन.
सोन्याचा मोठा फॅन आहेस का? मग आज सोन्याची शर्यत आहे का बोलता?
काय नाही जितो.
बस जिकाचाच आहे नाही, गुलाल आपलाच आहे. आणि समोरच आपला भाऊ सचिन. सचिन काय सांगशील सोन्याबद्दल?
सबस्क्रायबर आहो.
भाई मोठा सबस्क्राईब भेटले, याच्याशी नंतर बोलू. दादा नमस्कार, काय नाव तुझं?
गौरव बच्चा.
कुठचे आले?
आता विरारवरून.
काय सांगशील आज सोन्याला बघून कसा वाटला?
नाही, मस्त, एक नंबर, भारी वाटलं.
बघितलेलं का आधी कधी समोर समोर?
हा, बघितलं. हो, आमच्या तिकडे आलेला संगमेश्वरला.
ओके, मग काय सांगशील, काय आवडतं तुला सोन्यामध्ये?
काय बैलच भारी आहे, नाद नाही करता बैलाचा.
<laughs> आणि आज नक्कीच बऱ्याच दिवसानंतर शर्यतीमध्ये उतरतोय, काय सांगशील?
हो हो नाही, इच्छा आहे त्याची शर्यत बघायची आम्हाला ना.
नक्कीच आज हा सावली मैदान म्हणजे खूप जुना पुराणा मैदान आणि याला बघण्यासाठी खूप लोक येतात.
हो हो.
आज बघताय घाटावरनं पण लोक आलेत, खूप गर्दी होणार आहे. काय बघ काय सांगताय?
नाही, त्याची शर्यत बघायला आम्हाला आवडेल मस्त.
नक्कीच धन्यवाद धन्यवाद.
Thank you.
तर मित्रांनो जोकर पन्नास पन्नास आलेला आहे बघा. थोडासा साईडला बांधलेला होता पण फायनली आणलेला आहे जोकरला. एक शांत स्वभावाचा नंदी पण नक्कीच अत्यंत जोराने पळणारा हा जोकर पन्नास पन्नास.
तर मित्रांनो नक्कीच सोन्याला बघण्यासाठी आपला दादा आले. दादा नमस्कार, कुठून आलेत?
नमस्कार. फडकेवाडा.
काय सांगताय आज सोन्याची मेकअप वगैरे कशी वाटली, कसा सजवलंय?
एक नंबर. बी- आम्ही सर्व म्हणजे बघ, मुलाचा मुलगा, या भावाचा पोरगा, हे सर्व भावाचे बिग फॅन आहेत त्याचे.
हम्म. हम्म. बाबू नाव काय रे तुझा?
वन
अं, कुठून आलेस?
फडकीपाडा.
फडके पाटण्यावरून. आणि सोबत कोण कोण आलंय?
दादा,
<laughs>
अं, काय सांगशील, आज शाळेला सुट्टी आहे का मग?
हो.
मग आज शर्ती बघशील का? मग कुठला बैल पडतो तुला?
सोन्या.
सोन्या, शंभर टक्के सोन्याचा फॅन आहे.
<laughs>
आणि नक्कीच मित्रांनो समोरच चतुर्थ हिंद केसरी मोठा सोन्या बघा कसा माती घेतोय. इंग्लिशमध्ये thank you बोलला.
तर मित्रांनो आपला मित्र ना ही शर्यत शूट करण्यासाठी ताराच्या झाडावरती चढला होता आणि नक्कीच आपल्यासाठी त्यांनी शूट केलं.
तुम्ही बघू शकता सोन्याला फिरवत घेतलेला आहे आता.
तर नक्कीच थोड्या वेळानंतर तुम्हाला दाखवतो कोण होता आपला हा भाऊ.
पब्लिक काय ऐकत नाही.
आणि नक्कीच सोन्याची शर्यत शूट केली त्या भावाने. सलाम आहेत भावा तुला.
युट्यूब चॅनल वरती तुमचं स्वागत आहे. असंच मित्राला सपोर्ट करत राहा. सोन्याला मांडला आहे आता. थोड्याच वेळा सुटणार आहे सोन्या. बघू शकता.
तर मित्रांनो, भावाचे मुले व्हिडिओ पॉसिबल झाले, आता त्यांनी शूट केले. तारा उतरले बघ आपला भाऊ ना. दा-, दादा नाव का तुझा? भाऊ तुझा अविनाश दादाने शूट केले. चला चला जाऊया आता सोन्या शर्यत बघा. सोन्या सोन्या जल्लोष बघू शकता, सोन्या जिंकले. दादा कसं वाटतं? नक्कीच मित्रांनो, सोन्या जिंकलेला आणि आनंद अनावर होत होत नाही सर्वांना. इकडे बघा सगळे सोन्या फॅन्स येत आहेत. बादशाह आहे नक्की नक्की. तर चला जाऊया आणखी सगळ्यांचं रिॲक्शन घेऊया आता सगळे. आपला भाऊ, भाऊ नाव कर तुझा? प्रीतम आले. कुठे आलेस? द्वारलीशी आलेस ना? नक्कीच आपल्या हरण्याची शर्यत पण गेले बघा ग. हा चल. तर मित्रांनो, चाललेलं सोन्याची शर्यत झालेली आणि सोन्या जिंकले. भाऊ कसा वाटला?
बादशाह किंग आहे, किंग.
कशी शर्यत, स्पीड कसा वाटला?
रेकॉर्ड कोण मोरंग का सोन्याचा?
काय सांगशील आज एवढा एवढा म्हातारा होऊन सुद्धा अजून टॉपच्या गाड्या मारायची दम ठेवतो, काय बोलशील?
पाहिलं त्याच्या खासियत ती आहे ना, लोकांकडे झुक नाही ना तो.
नाही नाद नाही, नाद नाही. तर मित्रांनो आनंद बघू शकता सोन्या जिंकल्यानंतर. अड्ड्याचा रिॲक्शन बघा सोन्या जिंकल्याच्या नंतर.
मध्ये घे ना आम्हाला, घे ना ब्लॉग मध्ये. रोज ब्लॉग बघतो तो.
दादा काय बोलतोस?
एकदम मजेत. आज शर्तीनं आल्याबद्दल एकदम मजा वाटते, एकदम मजेत वाटते.
दादा काय काय कसं वाटतं दादा आज? एक नंबर ना भाई?
तुझा रोज ब्लॉग बघतो आम्ही.
भाई, मी पण तुझा फॅन आहे भाई, रोज बघतो तुझे ब्लॉग भाई.
अरे भाई बस का बस का भाई, धन्यवाद भाई. कसा एक नंबर मजा येते ना दादा? दादा थांब. तर मित्रांनो आणखी बरीचशी लोक भेटले ना, आता यांच्याशी बोलू. नमस्कार दादा, काय बोलतस?
नमस्कार भाऊ. एक नंबर मजा आली. याला बोलतात धमाका. असा वाजवला एक नंबर.
आ, काय बोल- काय बोलशील आज एवढी भारी गाडी बोलायला सोन्याबद्दल काय बोलतस?
बाप बाप असतो. समजला? एक नंबर बैल आहे. एवढा वय असून पळतो ना, यालाच मोठी गोष्ट आहे.
अं, नक्कीच आज सव्वीस जानेवारी म्हणजे फॅन्स लोकांची इच्छा होती म्हणून जय दादानी बोलवलं, काय सांगशील त्यांच्याबद्दल?
एक नंबर. जय दादाला मानतो आपण. याला बोलतो हुकमी एक्का.
हा एक नंबर भाई, धन्यवाद.
धन्यवाद भाऊ.
पंकज भाई का बोलतस?
काय नाही, आज लय खुश आहे मी.
भाई लय दिवसानंतर सोन्या मैदानाला कसं वाटतं?
मेहनतीचा फल आहे.
अं, नक्कीच एवढे सगळे लोकांची मेहनत आणि
सगळे पोरांची मेहनत असते, सगळ्या पोरांची मेहनत असते आमच्या पन्नास पन्नास ग्रुपची.
शंभर टक्के.
तर मित्रांनो बघू शकता समोर सोन्या विजय झालेला आहे आणि खूप
आज सोन्याने आपला पुन्हा एकदा धमाका केलेला आहे देसाई अड्ड्यामध्ये आणि सर सर्व प्रेक्षकांची मने जिंकली आज सोन्याने.
काय कसं वाटतंय भाऊ?
खरं तर सोन्या हा महाराष्ट्राची महाराष्ट्रासाठी पळतो. धन्यवाद.
Thank you. नमस्कार दादा, काय बोलताय, कुठून आल्यात?
आम्ही कल्याण.
नक्कीच सोन्या जिंकला, कसं वाटतंय तुम्हाला?
एकदम मस्त वाटतंय.
अं, आणि देसाई
लय दिवसांनी कमबॅक झाला आणि देसाई अड्ड्यावर जिंकला, लय बरं वाटतं आम्हाला.
धन्यवाद.
धन्यवाद.
काय बोलताय, हनुमान दादा आले. आणि दादा नाव काय तुमचं?
विकास पाटील.
कुठून आल्यात आपण?
सोनारपाडा.
सोनारपाड्याचं जात का? नक्कीच आज घरचा आपला अं, सोनारपाड्याचा सोन्या म्हणजे तो आपल्यासाठी देवच आहे तो. काय बोलताय त्याच्याबद्दल?
काय नाही, म्हातारा झाला तरी वाघाचा दरारा कायमच आहे.
शंभर टक्के. हनुमान दादा तू काय बोलतो?
कायमच राहणार.
कडक नाद नाही सोन्याचा. तर मित्रांनो सोन्याचा भाऊ त्याला पब्लिक दाखवतात तुम्हाला.
सोन्या की पब्लिक आहे बाय.
माझं फोटो आलं चांगलं.
समर्थ काय बोलतोय, आज मोठ्या सोन्याने पुन्हा एकदा देसाई अड्ड्यामध्ये जल्लोष बघू शकता किती जास्त. काय सांगतोस शर्तीबद्दल?
माझी हाऊस सोन्याने पूर्ण केली. पायाला गाठ असून त्यांनी त्याचा हंड्रेड पर्सेंट दिला आणि शर्यत काढली. याचा मला खूप अभिमान होतोय. बैलाची गाठ असून तरी बैल फुल पळायलाय. आमच्यासाठी असंच पळत राहू दे आणि नाव करत राहू दे.
काय सांगतोस, आज सुरुवातीपासून जोर लावत शेवटी सुतापर्यंत त्याचप्रमाणे पळत होता, म्हणजे सारखाच जोर लावून पळत होता. काय कसं वाटतंय?
लय भारी वाटतं. बैला बैलाच्या पायाला गाठ आवरी मोठी असून तरी बैल आवरा पळतोय. आता कमाल आहे.
अं, आणखी काही शर्यतीची अपेक्षा असेल का तुम्हाला याच्या पुढे?
याच्या पुढे आता थोडा ब्रेक देतील बैलाला, नंतर बघू.
हम्म. ओके, म्हणजे त्याच्या तब्येतीनुसार. मग शर्यतीपूर्वी त्याची कशी काय म्हणजे निगा राखली जात होती? कारण का आपण बघत होतो की त्याची तब्येत खूप जास्त बि- बिघडलेली, त्याच्यानंतर दवाखान्यात पण नेणं चालू होतं. मग त्याच्यानंतर कसं काय नियोजन झालं?
त्याच्यानंतर आम्ही प- पूर्ण ट्रीटमेंट फॉलो केली.
हम्म.
बैलाला रुटीन टू रुटीन खाना बिना दिला आणि थोडा एक्स्ट्रा खाना वाढवला.
हम्म.
तर हे आम्हाला आता खूप बरं वाटतंय की बैल हौसच पूर्ण केली बाबा.
ओके, परत एकदा पळायला लागला. तर नक्कीच तुझ्याशी असंच बोलू. एक मोठी मुलाखतीची अपेक्षा आहे तुझ्याकडनं, काय बोलतोय?
कधी येशील तेव्हा देतो.
नक्की शंभर टक्के. धन्यवाद. ठेवता भाई, आपला भाई भेटलाय सोन्याला बघायला. तर भाई काय नाव, कुठच्या आलेस?
ओमकार पाटील, वाशिवली रासायनिक.
काय सांगतो, आज सोन्या शर्यत बघली का?
सोन्याची बघितली,
अं, कसा वाटला?
जाम पळाला आज,
एक नंबर ना. धन्यवाद भाई. तुला बघलेला रे कुठेतरी काढीचा काय?
हो, खाड्डीचा. खास सोन्यासाठी बघायला आलोय आम्ही.
काय बोलतो सोन्याबद्दल, काय पट का आवड तुला?
सोन्या दिसतच चांगला, एक नंबर.
हा.
त्याची आनबान शान सोनारपाड्याचा आहे.
अं, काय बोलतो, आज शर्यत झाली सोन्याची आणि विजय मिळवला.
एक अंतरान गाडी मारली, खूप मजा आला बघायला आणि खास सोन्यासाठी बघायला आलो मी. यो.
धन्यवाद. मित्रांनो, सोन्याला बघायला बघा किती सारी पब्लिक आले. आपला दादा पण आहे. दादा काय बोलतो, आज मस्त एकदम गाडी झाली, सोन्या पण एकदम ताणू ताणून पळायला, काय बोलतोस?
नाही, खूप आनंद वाटला आम्हाला.
अं, सुरुवातीपासून भारी झाली ना?
चांगली शर्यत झाली, सुरुवातीपासून वाढून पळवता बैल.
मग नक्कीच आज स- सर्जा होता जोडीला, कशी कशी म्हणजे एकदम.
हो, सर्जा पण खूप चांगला पळवतो पब्लिकने.
आणि काय बोलतो, आज तुमच्या सो- जोडीला एवढी सगळी मंडळी आहे, आज जल्लोष साजरा करायला येते त्यांच्या.
नाही, सर्व आम्ही अड्ड्याला एकत्र असतो.
आणि
ने जेव्हा अड्डा असतो तेव्हा आम्ही सर्व एकत्र असतो.
काय बोलताय, सोनारपाड्याचा सोन्या एक नाव झालेलं आहे आणि त्याला बघायला एवढी सगळी पब्लिक आले काय?
नाही, त्याची फॅन फॉलोईंग खूप आहे आणि तो तसा आहे बैल.
अं, नक्कीच. अं, धन्यवाद दादा. नक्कीच एवढी सगळी मंडळी आलेली आहे आणि खूप साऱ्या शुभेच्छा देताना. आणि समोर आतिश म्हात्रे आहे, विजय नाना देखील आलेले आहेत. तर चला विजय नानाशी दोन मिनिटं बोलतोय.
नाना काय बोलताय आज अं, बऱ्याच दिवसानंतर आपण सोन्याला आणला मैदानामध्ये आणि गुलाल घेतलाय, कसं वाटतंय?
आज आज आमचा बैल पहिल्यासारखा पळाला, आम्ही खूप आनंदी आहे आणि आता पुढच्या शर्यती चांगल्या जोमाने खेळू आम्ही.
अं, नक्कीच नाना, अं, बावऱ्याची पण शर्यत आहे आता. अं,
हा बावरे शर्यत पळायला गेले, आता आम्ही चाललो तिकडे.
अं, ठीक आहे, चालेल, आपण नंतर बोलूया.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद. तर मित्रांनो जात होतो सोन्याला बघायला, आपले अं, दादा भेटले. नमस्कार दादा.
नमस्कार, मी रेखाचित्रकार शरद भास्कर पाटील सागाव आणि आज अ, देसाईच्या या सुंदर अशा रम्यमय अ, सावली मैदानात शर्ती बघायला आलेलो आणि जस्ट थोड्या वेळापूर्वी अ, सोन्याची शर्यत पाहिली. अ, माझी मुलगी तनिषा ही सुद्धा सोन्या बैलाची खूप मोठी फॅन आहे, अ, जयेश दादांची फॅन आहे आणि जयेश दादांचं ते गाणं आहे पन्नास पन्नास नंबरवाला, त्या गाण्यावरती त्यांनी उत्कृष्ट डान्स पण केलेला आहे आणि त्यानिमित्त आम्ही आता जयेश दादांना भेटायला आलेलो आणि आता आम्ही जस्ट त्यांना भेटून आता आम्ही निघालेलो आहे.
दादा कसं वाटतंय आज हा अ, सावली मैदान म्हणजे एक पारंपरिक मैदान आहे अ, देसाई गावचा, तर काय बोलताय या मैदानाबद्दल?
अ, मैदानाबद्दल सांगायचं म्हणतं तर हा पिढ्यानपिढ्या मैदान, मी अ, माझं वय ज्या हिशोबात मी बेचाळीसावं वय चालू आहे माझं आणि गेल्या अडतीस वर्षापासून या मैदानावरती मी सातत्याने येतोय. मी मा आज मी माझ्या मुलीला घेऊन आलोय. माझे वडील मला ही मी सहा वर्षात असताना मला तेव्हा घेऊन यायचे, आज मी माझ्या मुलीला घेऊन आलेलो आहे की अ, सावली मैदानाची काय मजा असते, जो एक अ, सोहळा असतो तो सोहळा कसा अनुभवला, जसा मी लहानपणी अनुभवतो तसं मी माझ्या मुलीला सुद्धा तो अनुभव दिलेला आहे आणि माझ्या मुली अ, अतिशय उत्तमरित्या तिने ते अ, पाहिलेलं आहे.
हं. नक्कीच दादा, महाराष्ट्राची परंपरा म्हणजे बैलगाडा शर्यत ही परंपरा कुठेतरी जोपासताना आज आपल्याला देसाई गाव बघायला मिळत आहे आणि नक्कीच अ, आपण आपल्या पिढ्यानपिढ्या चालत आलेली ही परंपरा नक्कीच जोपासताना आज तुम्ही आपल्या मुलीला घेऊन आलात, नक्कीच अ, आपली त्यांची मुलं त्यांच्या मुलांना घेऊन येत असतील. अ, काय बोलताय या पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या प- शर्यतीबद्दल?
अ, शर्यतींचं बद्दल म्हणाल तर हा आपल्या आगरी अ, समाजाचा खूप मोठा पारंपरिक खेळ आहे आणि तो खेळ जोपासला पाहिजे आणि खेळ हा अ, खेळा स्वरूपातच झाला पाहिजे.
हं.
ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा वादविवाद नसला पाहिजे. प्रत्येक शर्यत ही मैत्रीपूर्ण व्हायला पाहिजे आणि मैत्रीपूर्ण संदेश प्रत्येक अ, गाडा मालकांनी दिलेला पाहिजे का जेणेकरून अ, जरी हारजीत जरी झाली तरी एकमेकांना हात मिळवणी करून त्यांनी प- त्यांच्या पुढच्या अ, शर्यतीसाठी त्यांना मेसेज दिला पाहिजे की आपण पुढची शर्यत आणखी अ, अतिशय उत्कृष्टरित्या करू.
बरोबर. बरोबर. बरोबर.
शर्यतीमध्ये कुठल्याही प्रकारचा वादविवाद नसावा.
नक्कीच दादा, I think so तुम्ही पण याच्या अगोदर शर्यतीने आलेले असावे, कारण का तुम्हाला एवढा जास्त अनुभव दिसतोय तुमच्या बोलण्यावरून.
हो, अनुभव म्हणजे अ, मी आत्ता जस्ट स्टेजवरती गौतम भैया काकडे निंबूत यांना भेटलो आणि मी त्यांना जुनी आठवण सांगितली.
हम्म.
त्यांचा नंद्या आणि पक्षा ही शर्यत बघायला मी जेव्हा आलेलो तेव्हा सागावच्या गुड्डीरतन म्हात्रे यांच्या सुंदर आणि अ, सर्जा सुंदर आणि अ, शाहीरने ती गाडी मारली होती.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तेव्हापासून मला शर्यतींचा नाद लागलेला आहे.
तर धन्यवाद दादा, खूप चांगली माहिती दिली. नक्कीच thank you.
Thank you, thank you so much.
तर मित्रांनो छोट्या युट्यूब फॅमिलीमधून आले बाई, काय नाव काय नाव?
सुरत
हा, तुमचं नाव काय?
जय.
जय. कुठच्या आल्या? बैला आणल्या का तुम्ही? काय बोलता, आज सोन्या जिंकला, बावरे जिंकला, कसं वाटतं तुम्हाला? मजा आली? एक नंबर. तुमची पण बैला आहेत का? शर्यत झाली का नाही? काय झाला? सामना झाला ना? तर नाही असं होत. तर या शर्यतीसाठी तुम्हाला शुभेच्छा. नक्कीच आता गुलाल भेटेल तुम्हाला. Thank you. चला चला भेटू.
सोन्याचा खास फॅन्स आहोत आम्ही. ए ये
मित्रांनो, सोन्याचे सगळे फॅन्स आलेले आहेत आणि आता बावरेने पण शर्यत जिंकले.
ये. हा,
भाई, कसं वाटतं आज सोन्या पारंपरिक मैदानाला आला आणि गुलाल मिळवला, तसेच बावरेनी पण, कसं वाटतंय तुम्हाला?
एक नंबर.
कोणत्या बैलाला बघायला आलेले तुम्ही सगळे?
सोन्यासाठी खास आलेलो आम्ही मोठ्या सोन्यासाठी.
अं, नक्कीच तुमच्या पब्लिकच्या डिमांडमुळे आज सोन्या पळाला आणि नक्कीच गुलाल भेटला. काय बोलताय?
हो, नक्की.
लय आनंद झालाय का? आणि काय सांगाल, आज पारंपरिक मैदान आणि खूप सारी गर्दी होती.
आम्हाला आज इथं या मैदानामध्ये याने आमच्या गावचा पतू कोरपे सोन्याचा खास एकदम फॅन आहे एकदम, म्हणजे रात्रंदिवस सोन्यासोबत आहे, सोन्याचा फोटो बघत असतो तो.
हा.
त्यांनी आता आम्हाला या मैदानामध्ये आणलंय.
हम्म. तर नक्कीच आज पतू मुले आज तुम्ही सगळे येत आहे. काय बोलताय, आज पतूला कशा प्रकारे धन्यवाद द्याल?
तर त- तसं बोला तर पतूला आम्ही बोलाल तेवढं की आम्हाला आज आमच्या मनाप्रमाणे आम्ही सकाळी ते आज नऊ वाजता आलोय मैदान बघायसाठी, गावावरून काल आलोय.
हा.
या प- पतूने सांगितलं आम्हाला की सोन्या बैलासाठी या आणि बकास आपला हा पण बावरे पण एकदम खास बोलतो आम्हाला.
हम्म. तर असेच आपल्या या मैदानाला येत राहा, आपली परंपरा जा- जोपासत राहा.
नक्कीच येऊ, नक्कीच येऊ.
Thank you, thank you.